Take the next right onto
Plan झालाय चेंज, आम्ही चाल बघा मस्त
Do this. Okay, the
ते लोक आज ऊन असल्यामुळे असं फिरायला आलेत. ते बदकाचे डोळे किती सुंदर आहे बघा. इंग्रजी बदक म्हटल्यावर डोळे पण घारे. हे आमचे पोरं. चहा आहे, चला चहा प्यायला, चहा प्यायला या. मग का बोट, ह्या बोटीमध्ये बघा किती छान. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग थोडा स्पेशल आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला जरी मंडेला बघायला मिळणार असला तरी हा ब्लॉग आहे संडेचा. संडे म्हणजे फंडे आणि आज मस्त ऊन आहे तर मुलांसहित अथंग हाय कर, हाय. मुलं खूप खुश आहेत. आज खूप दिवसातून आम्ही असं पिकनिकला निघालोय. दिगंबर आहेत आणि छोटासा स्नॅक पॅक करून घेतलाय आणि तो आम्ही तिथे खाणार आहोत. थोडंसं वॉकिंग करणार आहोत, थोडंफार खेळणार आहोत आणि दुपारी घरी येणार आहोत.
पोहे, पिझ्झा आणि शेव.
आता वाजले सकाळचे दहा. तर चला, दिगंबर यांना स्ट्रेटफोर्ड या ठिकाणी जायचं होतं, शेक्सपियर यांच्या जन्मभूमी ठिकाणी. ते पण खूप छान आहे, पण मुलांची इच्छा होती विंडमिलला जाऊया. तर विंडमिल ही अतिशय पुरातनकालीन आहे आणि डोंगरावर दगडी बांधकामाची ही विंडमिल बघायला खूप छान वाटते आणि इथे लोक पिकनिकसाठी येतात. तर बघू शकता इथे ही विंडमिल आहे. प्लॅन झालाय चेंज, आम्ही चाललोय विंडमिलला न जाता आपण कुठे चाललोय दिगंबर?
स्ट्रॅटफोर्ड.
स्ट्रॅटफोर्डला चाललोय, कारण इथे खूप मडी, खूप चिखल आहे.
काही फार चिखल आहे. हे बघ, इथं पाण्यात चिखल दिसतो,
हे बघा, दिसलं का? काल पाऊस झालेला थोडासा, तर खूप चिखल आहे आणि हा कसा डोंगराळ भाग आहे.
त्यामुळे प्लॅन चेंज. चल आता
प्लॅन चेंज, इथे पाऊस जास्त झाला असावा. चल स्पॉटला जाणार होतो पण काय आता जाऊ दे, आपण नेक्स्ट टाइम मी तुम्हाला नक्की घेऊन येईल, प्रॉमिस करते. यांना दिगंबर घेऊन
चिखल असल्यामुळे जाता आलं नाही.
आपल्या सारथीच्या हातामध्ये आहे घेऊन यायचं की नाही, आम्हाला पायी काय येता येणार नाही. आणि हे बघा,
चिखल असल्यामुळे तुला खेळता पण नसतं.
हम्म रस्ता असा काहीच आहे बघा किती सुंदर आहे.
स्पेस.
आणि इथे सगळा शेतीचा एरिया आहे. आपण येऊया परत कधी असा पाऊस वगैरे झालेला नसला की तिथं बसून जेवण वगैरे करू शकतो, बार्बेक्यू पार्टी पण करू शकतो, बऱ्याचशा गोष्टी करता येईल. तर बघूया, चला.
समर मध्ये
बघा मस्त आपण आता एकदम भारी लोकेशनला आलोय. दिगंबरचं इथे यायचं मन होतं आज आणि मुलं आमची नाही नाही म्हणत होती, विंडमिलला जायचं म्हणत होती, पण फायनली आपण दिगंबर यांच्याच आवडीच्या लोकेशनला पोहोचलोय. चला
Do this. Okay, the bells are bells are falling.
पोरं खुश आहे, खुश
Fa la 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 la.
म्हण I am happy.
असा परिसर आहे बघा.
Ice cream.
तर आता आपण कुठेतरी मस्त उन्हाला बसूया आणि आस्वाद घेऊया.
Ice cream. Ice cream.
ते लोक आज ऊन असल्यामुळे असं फिरायला आलेत. खूप मोठं पार्क आहे, पक्षी आहेत. आता हे समुद्री गिधडं म्हणतात यांना, सी ईगल. मराठीतून सांगितलं समुद्री गिधडं, पण त्याला दुसरंही नाव असू शकतं. बोटिंग बघा लोक कशी करतायत. वाव, किती छान. याला म्हणतात एन्जॉय. हे बघा बदक, यांना आपण खाऊ पण घालू शकतो. खूप सारे बदक आहेत. मासेमारी चालू आहे कोणाची तरी.
Hello, Ducky.
किती मासे पकडले काय माहिती यांनी. मासेमारी आणि वेगवेगळ्या बघ.
Hello, Ducky.
हे बघ. हा, म्हण रे आता हॅलो डकीच.
Hello, Ducky.
असे किडे लार्वा आहेत बघा हे, आणि ते मासे पकडतात असे. हे जे मासेमारीवाले आहेत ते फिश खायला घेऊन नाही जात, पकडतात, फोटो काढतात आणि परत सोडून देतात. तर त्यांचा एक छंद तो जोपासतात. आणि इथे कसं खाण्याचे फिश वेगळे मिळतात, हे फिश खाण्यालायक नाही असंही म्हणतात, पण पकडतात का तर एक छंद म्हणून ते पकडतात. आणि इथे कॉम्पिटिशन पण असतात मोठ्या मोठ्या, कोणाचे किती फिश पकडले त्याचं कॉम्पिटिशन पण घेतलं जातात. बऱ्याचदा आम्ही पाहिले. तर तिथून पण आम्हाला खाण्यासारखे फिश मिळाले होते फ्रीमध्ये, जवळपास पंधरा वीस किलो सगळ्या फ्रेंड्समध्ये वाटले होते. हे मुलं आमचे.
खाऊन घेऊया मग
दाढीला लागली बुकी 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 बुकी.
बंद करून टाक कॅमेरा.
किती जवळ आहे मी. हे बदकाचे डोळे किती सुंदर आहे बघा, किती सुंदर आहे. इंग्रजी बदक म्हटल्यावर डोळे पण घारे. आमचा नाश्ता आहे आज.
Pizza.
कसं आहे दिगंबर, कसं कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
Pizza.
हे आमचे पोरं. पिझ्झा, मस्त लिंबाचा रस आणि शेव.
मी नाही घेते.
पोहे.
व्ह्यू बघा. तर या नाश्ता करायला आहे बघा.
ह्या ज्या बोटी आहेत याला कायाक बोट असे म्हटले जाते.
Hey, come back.
training द्यायचं काम चालू आहे, बघू शकता.
Hey, come back.
हे बघा,
Stop! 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 What? What?
सगळेजण एकाच वेळेस बोलावतात.
Hello.
Digambar,
No, babe. No, babe.
आपला इंडियाचा मिल्टनचा थर्मास आहे, वायाने जायचा आहे. बघा मस्त गरम चहा आहे. चला चहा प्यायला, चहा प्यायला या. मस्त वाटतंय थंडीमध्ये गरमागरम अद्रक आणि इलायची युक्त चहा. झालाय चहा.
एक नंबर चहा झालेला आहे.
<laughs> उन्हामुळे ना थोडा चेहरा काळा दिसतोय.
ऊन आणि थंडी, त्याच्यामुळे चहा प्यायला पण मजा येते आता.
हम्म.
मस्त थंडी आहे, टेम्परेचर तीन चार असेल आता सध्या.
आणि मुलं पण नाश्ता करतायत मस्त. पोरांसाठी पिझ्झाच बेक करून आणला होता. सडन प्लॅन Actually आमचं प्री प्लॅन नव्हतं.
Just feel this.
वॉकिंग करायला बाहेर जायचं म्हणता करता मी म्हटलं नाश्ता घेऊन कुठेतरी जाऊ, वॉकिंग करून तिथेच खाऊन येऊ. <laughs> आणि पाहिलं तुम्ही कसा प्लॅन आमचा फस्त झाला. मग शेवटी आम्ही एकदम छान लोकेशनला आलो. होतं तेच जे नशिबी असतं, बरोबर की नाही? अशा पद्धतीने आमचं इथे काय चाललंय. दिगंबर कुठे चाललंय? ओके या घेऊन. मग का बोट, ह्या बोटीमध्ये आपण सफर पण करू शकतो, बघू शकता. आणि अशा बोटींमध्ये हॉटेल सुद्धा असतात, इथे हॉटेल सुद्धा आहेत. आता ही टूरची बस सॉरी बोट आहे. आपला अथांग बेबी. दिगंबर काय आहे?
आता दे रे खायला. तर आता नको कुत्रा आलं, छी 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 छी.
चिची
खाली जातो ते. इकडे चल. तिकडे ढकलत थांबू.
खटकच्या पायाला काहीतरी प्रॉब्लेम आहे. हा बघा छान. हे जे राजहंस पक्षी आहेत ना ते खातात, पण हे जे बदक आहेत ना ते नाही खात है ना.
बदक नाही खात.
हे राजहंस पक्षी आहे ना काहीही खातात. आहे बघा आता याला बघून हा आला, त्याला बघून तो आला. आता इथे गर्दी जमा होणार आहे. थोडस थांबा तुम्ही, येऊ द्यात सगळ्यांना.
डक नाही खात.
हे राजहंस पक्षी आहेत.
जा, पायात नको पडू दे.
मम्मी,
असं टाकून दे हा. वाव.
ते पाणी पिता पिता खाते. झाला.
पाणी पितात.
ए, आता नको ना.
मी दिले सगळे.
ए नको, इकडे बघ.
मोर मोर म्हणतो. मध्ये ना
तिकडे टाकून सोडा.
तो आला, तो आला.
पर्यटन स्थळ असलं तरी स्वच्छतेची किती काळजी आहे बघा. इथे लिहिलेलं आहे डॉग वेस्ट ऍक्सेप्टेड, म्हणजे तुम्ही कुत्र्यांची जी शी असते इथले लोक ती सुद्धा भरून टाकतात. कॅरी बॅग हातात घालतात, शी उचलतात, कॅरी बॅग उलटी करून तिला गाठ मारून डस्टबिन मध्ये टाकतात. आणि इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे नदीचं पाणी आहे. आणि आता आपण चाललोय. खूप सुंदर निसर्ग आहे. तर अशा पद्धतीने हा सुंदर निसर्ग आहे. इथे कोणाच्या स्मरणार्थ अं, माहिती नाही आता कोणाची डेथ झाली असेल त्यांना फ्लावर वाहण्यात आले. बघूया आपण काय आहे. काय हो
लिस्टर याच्या प्रित्यर्थ हे झाड लावलंय आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतायत.
लिस्टर.
कोणीतरी मोठी व्यक्ती असावी, त्यांचे मित्र परिवार आणि लोक येऊन नंतर इथे श्रद्धांजली अर्पण करतायत.
हम्म काहीतरी कोणतरी खेळाडू आहे त्यांचा. तर काही आर्टिफिशियल फुलं आहेत, काही रिअल आहेत यात.
रिअल फुलं इथे का? हे रिअल आहेत.
हे हे आर्टिफिशियल आहे पण खालचे सगळे रिअल आहेत. हे बघा,
वा सुंदर.
हे आर्टिफिशियल आहे पर्पल, हे रिअल आहेत.
वॉटरफॉल मुळे डेंजर असेल असं म्हणते सर. ब्रिटिश लोक कोणाचं काय चाललंय काही विचारपूस करत नाही, त्यांच्या त्यांच्या कामात त्यांच्या त्यांच्या हॉबीमध्ये मी मग्न असतात. पण इथे बघा आपले दिगंबर गेलेत विचारपूस करायला की ते काळं काळं तुम्ही काय लावलंय, कॅमेरा आहे का? तर फिशिंग अशा पद्धतीने आधुनिक टाईपची फिशिंग आहे, तुम्ही बघू शकता. तर हे लोक मासेमारी करून खात नाही, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, ते फक्त एक प्रॅक्टिस म्हणून मासेमारी करतायत. आणि यांची एक कॉम्पिटिशन सुद्धा असते ज्यात त्यांना अवॉर्ड दिलं जातं. तर त्यावेळेस मग खाण्याजोगती मासे ते पकडतात आणि इतकी मासे पकडलेले असतात की ते वाटून देतात. एकदा आम्हाला सुद्धा फ्रीमध्ये मासे भेटले होते आणि आम्ही नॉन व्हेजिटेरियन असल्यामुळे आम्हाला मासे देखील आवडतात. तर मस्तपैकी ताजे ताजे मासे दहा वीस किलो आम्हाला भेटले होते आणि आम्ही आणलेही होते, जबरदस्तीने दिले होते त्यांनी. आम्ही पैसे पे करत होतो पण त्यांनी घेतले नाही, की हे विकायला मनाई आहे असं त्यांनी सांगितलं. तर आम्ही ते मासे घेऊन आलो घरी आणि मित्रपरिवाराला वाटलं होतं. अशा पद्धतीने आता इथे भरपूर लोक आलेत बघा वॉकिंग वगैरे करायला. चला आता नंतर भेटते, व्हिडिओ खूप मोठा होईल, आपण नंतर भेटूया. खबरी आलेला आहे, काय खबर आहे आज? आजची ताजा खबर काय?
काय नाही, ते अलार्म वाजत होता. म्हटलं कसलं वाजतोय, तर ते म्हणले की जर फिश पकडला गेला तर ती दोरी मूव्ह होते आणि मग अलार्म वाजतो.
हा
मग आम्ही ती दोरी ओढतो मागे.
का कॅमेरा आहे तो? तर असे आपले भारतीय लोक असतात ज्यांना
Fish alarm. Just for fun I am catching the fish.
British लोकांना काही घेणं देणं नसतं, कोणी काहीही करो, पण आपल्या भारतीय लोकांना खूप सवय असते आजूबाजूला काय चाललंय याची माहिती घेण्याची. बघू शकता. चला आता आपण जाऊया पुढे. काय म्हणताय?
हा, माहिती होती.
अशा पद्धतीने आजची ट्रिप पूर्णपणे फिनिश झाली सक्सेसफुली. मज्जा आली का
हो, फार मज्जा आली.
स्वरा? तुला मज्जा आली
एवढी नाही.
का?
<laughs>
मला
ऍक्च्युली तिला खेळायचं होतं क्रिकेट आणि चिखल सगळीकडेच खूप होता.
फोटो.
इथे जेवण वगैरे तुम्ही बघितलं, बऱ्यापैकी आम्ही मजा केली, बर्डला फूड खाऊ घातलं. तर मैत्रिणींना हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय म्हणा थांग,
Say bye. Achang. Hello, wake up.
Bye म्हण.
Bye.
हा चला बाय.